Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील अशोकनगर सावरकर नगर परिसरात गजानन अपार्टमेंटमध्ये दुचाकी चोरल्याची घटना रविवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी उघडकीस आली आहे. त्याबाबत सविस्तर असे की गजानन अपार्टमेंटमध्ये राहणारे गौरव बोरसे यांची एम एच पंधरा ई जे एक्कावन्न शहाण्णव ही दुचाकी रात्री बिल्डिंगमध्ये पार्किंग केली होती. त्यांना सकाळी कामावर जात असताना दुचाकी दिसून न आल्याने आजूबाजूला गाडी पाहिली असता ती गाडी बी विंग समोर लावलेली दिसली. तसेच गाडीचे वायर व हँडल लॉक तोडलेले अवस्थेत होत होते. बोरसे यांनी तात्काळ सीसीटीव्ही कॅमेरे पाहिले असता हा सर्व चोरीचा प्रकार त्यांना दिसून आलाय. या चोरीच्या प्रकरणात सीसीटीव्ही कॅमेरा दोन मोटारसायकल घेऊन जाताना व घेऊन येताना दोघे जण दिसत आहेत. त्याबाबत बोरसे यांनी रविवारी सातपूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. या चोरीचा पुढील तपास सातपूर पोलीस करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
सर, अ, ह्या ठिकाणी दिनांक आठ तारखेला म, मोटरसायकलची चोरी झाली होती, त्या संदर्भात काय सांगणार सर?
डेलीचे दरवाजा उघडून कोणी ना कोणी मध्ये जातं. एकदा माझ्या मुलाची सायकल चोरीला गेली, या- दोनदा गाड्या चोरीला गेल्या. आता तिसऱ्यांदा पण ही घटना जी घडते तर ती घटना गाडी दोघं जण येऊन अज्ञात व्यक्ती तर गाडी लॉक फोडून गाडी अं, बाहेर काढता आणि एक जण गाडी दुस त्याला सोडायला येतो आणि परत दोन्ही गाड्या संगत जात्या आणि एक परत गाडी एक लावायला येतो आणि ही गाडी इथं लावून जाता आणि ती गाडी परत त्यांची गाडी घेऊन जाता.
अशा गुण गुन्ह्यांवर आळा बसण्यासाठी आपण पोलीस आयुक्तांना काय आवाहन करणार?
त्यांनी स्वतः दखल घेतली, याच्यावर तर आळा बसू शकतो.
तुम्ही आता तक्रार.
तक्रार वगैरे करण्यासाठी ते त्या बाजूचे लोक गेले होते, तक्रार केली वाटतं त्यांनी. म्हणून अं, आता एरंडेच्या न्यूज आमच्याकडे कोणी कोणताही पोलीस आलेला नाही.
तुमचं नाव काय सर?
प्रकाश उगले.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.